नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहता टीका आणि टिप्पणी. श्रीनिवास पवार अजित पवारांचे सख्खे बंधू आहेत. आता ते अचानक प्रकाशात आले. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शरद पवारांना संपवायचं आहे आणि घरातलं कोणातरी फोडल्याशिवाय हे शक्य नाही, म्हणून त्यांनी अजित पवारांना फोडलं असं श्रीनिवास पवार यांचं म्हणणं आहे. आपण थोड्या वेळ मान्य करू की संघाचा असा डाव होता म्हणून त्यांनी अजित पवारांना फोडलं. म्हणजे बाकीचे जे म्हणतात, विरोधक जे म्हणतात, अजित पवार आपले घोटाळे लपवण्यासाठी, आपल्याला जी कारवाई होऊ नये ईडी वगैरे वगैरे मार्फत, म्हणून त्यांनी भाजपशी युती केली. मग ते आपण खोटं म्हणायचं का? <laughs> ते याच्यासाठी गेले असतील, ते फक्त शरद पवारांना संपवण्यासाठी गेले असतील, तर मग हे खोटं समजायचं का आपण? बरं, तीन शक्यता आहेत. एक तर यांचा श्रीनिवास पवार यांचा बोलविता धनी दुसरं कोणीतरी, हे तर स्पष्ट आहे. दुसरं कोण म्हणजे काय? शरद पवार परिवार. बरं, याच्यामध्ये शक्यता काय आहे की आता अजित पवार काही काल परवा गेले नाही आहेत, इतके दिवस हे कुठे होते? यांचं तर कुठे नाव नाही, कुठे चर्चा नाही, यांचं कुठे वक्तव्य नाही आहे. यांना अचानक आज कसं, काल कसं काय साक्षात अजित पवार का तिकडे गेले असं? कारण सुप्रिया सुळे मतदारसंघात स्थिती अवघड आहे, म्हणून मग आता हे सुरू झालेलं आहे. एक दुसरी शक्यता अशी आहे, ही खरी शक्यता हीच आहे, भाऊबंदकी, असूया. भावाभावांमध्ये, सख्या भावांमध्ये सुद्धा खूप असूया असते, राग, द्वेष, तिरस्कार एवा असतो. अजित पवार उपमुख्यमंत्री होतात, चांगलं मंत्रीपद त्यांना मिळतो. मग कदाचित ही सुद्धा एक असूया असू शकते, शक्यता आहेच ना. त्यांना बळी देण्यात आला एक प्रकारे. भावाभावांमध्ये भावाच्या विरुद्ध भावाला उचकवण्यात आलेलं आहे आणि भांडण लावण्याचा हा प्रकार केलेला आहे. आणि शरद पवारांनी हे केलेलेच आहेत. आपण जर बघितलं असेल की भावाच्या विरुद्ध भाऊ, जावा जावा, हे यांच्यामध्ये निवडणूक लावून द्यायची आणि घरात भांडण लावून द्यायचं, आपण हे पाहत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळे हे काही नवलाचं नाही आहे आणि वेगळं काही नाही आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.